Rahul Gandhi यांच्या भारत जोडो न्याययात्रेचा समारोप मुंबईत झाला. यावेळी india आघाडीचे मोठे नेते उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांनी बोलताना पहिल्यांदाच भाजपा विरुद्ध नारा दिला. 1942 साली महात्मा गांधी यांनी छोडो भारतचा नारा दिला. आता या शहरामध्ये छोडो भाजप, भाजप से मुक्ती असा नारा देत निर्धार केला पाहिजे असे शरद पवार म्हणाले. टीव्हीवर आपण एक पण खोटी गोष्ट केली नाही. मोदी गॅरंटी ही गॅरंटी चालणार नाही असे शरद पवार म्हणाले. मोदींनी खोटी आश्वासने देऊन आपल्याला चुकीच्या रस्त्यावर नेण्याचा प्रयत्न केला. आजपासून टीव्हीवर ही गॅरंटी दिसणार नाही, कारण निवडणूक आयोगाने ती रोखण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी निवडणूक आयोगाचे आभार मानतो असे शरद पवार म्हणाले. देशाची जी अवस्था आहे त्यात बदल घडवून आणणे आजची गरज आहे. आपण सगळे मिळून यात बदल घडवून आणू शकतो. ज्या लोकांनी वेळोवेळी देशाला आश्वासनं देऊन फसवलं त्यांना आपल्याला सत्तेपासून दूर करावे लागेल. जे लोक आता सत्तेत आहेत त्यांनी देशाला अनेक आश्वासने दिली, परंतु एक देखील आश्वासन पूर्ण केलं नाही. आपण सगळे एकत्र येऊन लोकांच्या कल्याणासाठी काम करूया असे शरद पवार म्हणाले. मित्रांनो, या लोकसभेला लोक देशाच्या पातळीवर कोणाला निवडून देतात हा एक मोठा प्रश्न आहे. येणाऱ्या 5 वर्षासाठी आपली जनता पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी, Rahul Gandhi किंवा शरद पवार यापैकी कोणाला मतं देतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब.